तुम्ही एक मिनिट, आपण ऐका, आपण काही काळजी करू नका.
राष्ट्रवादीचे आहेत ते किती आमदार भुजबळांसोबत आहेत हे तपासा असं म्हणतायत.
तुम्ही पत्रकार मित्रांनी तर आता इथून पुढे तो प्रश्न पण विचारू नका. ज्यावेळेस आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटेल की आता आपण नाशिकचं आणि रायगडचं पालकमंत्रीपद जाहीर करावं, हा त्यांचा अधिकार आहे, तुमचा पण नाही माझा पण नाही. आता काही वेगवेगळे मान्यवर काही ना काही वेगळ्या बातम्या देतात, तुम्हालाही बातम्याच पाहिजे असतात. लगेच तुम्ही हा दादा असं असं म्हणाला, तुमचं काय मत आहे? माझं मत स्पष्ट आहे, राज्याच्या प्रमुखांचा अधिकार आहे कोणाला मंत्रिमंडळ द्यायचं, कोणाला डिपार्टमेंट कुठली द्यायची, कोणाला कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं. आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण आम्ही आमच्या महायुतीच्या सरकारने, आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही कुणी घेऊन दिलेली नाही. व्यवस्थितपणे तिथली सगळी कामं चाललेली आहेत. व्यवस्थितपणे ध्वजारोहणचा कार्यक्रम जो व्हायचा असतो तो पण 1 मेला, 26 जानेवारीला, 15 ऑगस्टला हे व्यवस्थितपणे होत आहे. आपण पण ते सगळं दाखवताय. प्रत्येकाला मत असतं, ते आपले मत व्यक्त करतात, परंतु ते मत व्यक्त जरी केलं तर अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्याच्यावर कुणाचे 7 आहेत, कुणाचे 5 आहेत आणि कुणाचे 1 आहेत, कुणाला काही विचारण्याचं कारण नाही.